माझी पत्नी सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर सभासद केलेलं आहे त्यांना अकरा जनपद तो बंगला अलॉट झालेला आहे मला कुठलंही जरी गव्हर्मेंटचं घर असू द्यात आमचं स्वतःचं घर असू द्यात मला नीटनेटक लागतं आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून मी तिथं आर्किटेक्टला घेऊन काय नियमामध्ये गोष्टी करता येतात ते एक गोष्ट होती आणि प्रफुलबाई आणि मला आम्हाला आमच्या केसेस ज्या चाललेल्या आहेत त्याच्याबद्दल मी कधी वकिलांना भेटलेलो नव्हतो नेहमी प्रफुलबाईची इथली जबाबदारी दिल्लीची पार पाडायची आपल्यालाही माहिती आहे काल पण तारीख होती ती पुन्हा पुढं ढकलली काहीतरी आमच्या चिन्हाची तर तो पण एकदा विषय तो संपावा तो आमचाही विषय तिथं सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे अर्थात सुप्रीम कोर्ट त्याच्यामध्ये सगळ्यांची बाजू ऐकून घेऊन योग्य पद्धतीनं निर्णय देईल परंतु बागे कधी इकडच्या व्यापामुळं मला वकिलांना भेटता आलेलं नव्हतं त्यांनाही भेटणं अतिशय गरजेचं होतं आणि अजून एक जवळच्या व्यक्तीचं नाते लग्न होतं अशा तीन गोष्टीच्याकरता मी गेलेलो होतो आणि तिथं गेल्यानंतर गे थोडासा इथल्यापेक्षा आराम मिळतो त्याच्यामुळं <laughs> तिथं आपला विवान आम्ही म्हणजे राज्यसभा चालू होती त्याच्यावर सुरू पण तिथं होती हेही दोघं तिकडं होते लोकसभेत राज्यसभेत आणि म्हणून मी गेलो होतो त्याच्यामुळे ते, ते पहिल्यांदा डोक्यातनं काढून टाका मी कुणाला अमित भाईंना किंवा कुणाला भेटायला गेलो होतो कारण आमची आधी चर्चा एकनाथरावजी देवेंद्रजी आणि मी आम्ही गेलो असताना त्यावेळेस झालेली होती आणि तशा पद्धतीनं आता सगळ्या गोष्ट उद्याच्या शपथविधीच्या संदर्भामध्ये देवेंद्रजींनी सांगितलेली आहे आम्ही सगळेजण मिळून महाराष्ट्राच्या सर्वांगीण करता मनापासून प्रयत्न करू आम्हाला अनुभव आहे या अनुभवाचा फायदा राज्यातल्या सर्व समाजाला सर्व जाती घटकाला कसा करून देता येईल वेगवेगळ्या प्रकारचे गोष्टी घडत असतात नैसर्गिक संकट येत असतात त्याच्यातून आमचा शेतकरी अडचणीत येत असतो परंतु त्याला पुन्हा त्याच्यातून कसं आधार देता येईल बाहेर काढता येईल आणि आता केंद्र सरकार पण महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका